दापोली कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांना colonel commandant N C C हे मानद पद प्रदान. सविस्तर वृत्त. संरक्षण मंत्रालयानं दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांना आज colonel commandant N C C हे मानद पद एका विशेष कार्यक्रमात बहाल केलं. N C C group commander brigadier R K Paithankar आणि कऱ्हाड येथील N C C group commander brig commanding officer Satyasheel Babar यांनी या पदाच्या फिती डॉक्टर भावे यांच्या सैनिकी गणवेशाच्या शोल्डरवर लावल्या. या कार्यक्रमाला चिपळूणचे आमदार शेखर निकम, दापोली अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर जयवंत जालगावकर, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर सावर्डेकर, सर्व संचालक, अधिकारी उपस्थित होते. कोकण कृषी विद्यापीठाच्या सेवेत दाखल झाल्यावर डॉक्टर संजय भावे यांनी सात वर्ष एन सी सीचे सहयोगी राष्ट्रीय छात्रसेना अधिकारी यापदी काम केलं होतं. त्याचप्रमाणे कोकण कृषी विद्यापीठ येथे राष्ट्रीय छात्रसेनेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी होतील यासाठी पुढाकारही घेतला होता. त्यांच्या या कार्याची दखल देशाच्या संरक्षण मंत्रालयाने घेऊन त्यांना जोपर्यंत ते विद्यापीठाच्या कुलगुरुपदावर कार्यरत असतील तोपर्यंत मानद कर्नल कमांडंट हे पद बहाल केले आहे. डॉक्टर संजय भावे यांचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर आज उपस्थित होते. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांना आज colonel commandant N C C हे मानद पद प्रदान. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.